नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असणार. तर माधुरी सोनटक्के हे नाव फारसे लोक काही ओळखत नाही आहे, हे तर मला माहीतच आहे. पण व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे जे माझे नातेवाईक, माझे मित्र मंडळी, ते तर मला फारसे ओळखतातच, पण त्यांच्याच रिलेटेड मला खूप जणांनी प्रश्न विचारला होता की बा, तू प्रेग्नेन्सी कशी कन्सिव्ह केली, तुला म्हणजे लग्नाच्या एवढ्या वर्षानंतर कसं बाळ राहिलं, कुठे दवाखाना केला, काय केला, याबाबतचे खूप सारे प्रश्न मला त्यांनी विचारले. तर मला पण माझी प्रेग्नेन्सी जर्नी यूट्यूबवर शेअर करायची होती, त्याबाबत मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मंडळी, प्रेग्नेन्सी जर्नी मी कसे कन्सिव्ह केली? तर माझ्या लग्नाला 4 वर्ष झाले. 4 वर्षानंतरच मला बाळ झालं. म्हणजे माझं लग्न 17 मे 2021मध्ये झालं होतं आणि मला बाळ 30 जून 2025मध्ये झालं. म्हणजे पूर्णपणे माझी डिलिव्हरी 25मध्ये झाली. पण त्याबाबत मधातनी माझी प्रेग्नेन्सी जर्नी कशी होती आणि प्रेग्नेन्सी जर्नीच्या अगोदरची लाईफस्टाईल कशी होती, त्याबाबत मी तुम्हाला काही प्रश्नाची उत्तर शेअर करणार आहे. आणि माझ्या पण मनातल्या काही काही गोष्टी मी तुमच्याबद्दल बाबत, म्हणजे माझ्याबद्दल तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की मी प्रेग्नेन्सी जर्नी कशी एन्जॉय केली आणि प्रेग्नेन्सी अगोदरची लाईफ मी कशी एन्जॉय केली. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करू. तर माझं लग्न 17 मे 2021 या वर्षी झालं होतं आणि मला की एवढ्या लवकर बाळ पाहिजे नव्हतं, पण म्हणजे माझी इच्छा नव्हती. तर ठीक आहे, पण इच्छा नव्हती. पण मग असं करता करता लग्नाला 2 वर्ष होऊन गेले आणि माझ्या बहिणीला पण बाळ नव्हतं. तर मग माझ्या मनात अशी इच्छा, म्हणजे अशी इच्छा निर्माण व्हायला लागली की बा, आता आपल्याला बाळ हवं आहे. तर त्याबाबत मग मी ट्रीटमेंट घेतली. म्हणजे एक वर्ष अगोदरच ट्रीटमेंट घेतली, म्हणजे एक वर्ष झाल्यानंतर लग्नाला. पण एक वर्षानंतर म्हणजे माझ्या मनात काही एवढं नव्हतं की आपल्याला प्रेग्नेन्सी राहिलीच पाहिजे, असं काहीच नव्हतं. पण मी एक वर्षानंतरच ट्रीटमेंट चालू केली, कारण की मला जसं कळायलं की मला थायरॉईड आहे, PCODचा प्रॉब्लेम आहे, तर मी लगेच ट्रीटमेंटला सुरुवात केली. कारण की मला अगोदरच माहिती होतं की आता PCODचा प्रॉब्लेम खूप जास्त मुलींना आहे आणि त्यामध्ये प्रेग्नेन्सी कन्सिव्ह करणं खूपच अवघड आहे. तर मी अगोदरच ट्रीटमेंट चालू केली. तर मी सर्वात अगोदर नागलकर मॅडमकडे गेली होती आणि त्यांच्याकडे मी म्हणजे चेकअप केलं. मग मला त्याच्यामध्ये थायरॉईड निघाला, PCOD निघाला. तर मॅडमनी मला विचारलं की बा, तुला प्रेग्नेन्सी ठेवायची आहे काय? तर मी म्हटलं मॅडमला, हो, मला प्रेग्नेन्सी ठेवायची आहे. तर मग मॅडमनी मला गोळ्या वगैरे दिल्या, गोळ्या वगैरे दिल्या, मी गोळ्या घेतल्या. 2-3 महिने तर मला प्रेग्नेन्सी राहिलीच नाही. पण तिसऱ्या महिन्यातनी मला प्रेग्नेन्सी म्हणजे माझी पॉझिटिव्ह आली की मला प्रेग्नेन्सी राहिली. पण ते बाळ माझं 2 महिने किटवर दिसलंच नव्हतं. त्यामुळे माझं काही म्हणजे कन्फर्म नव्हतंच की मला प्रेग्नेन्सी आहे की नाही. 2 महिने काहीच कन्फर्म नव्हतं. पण मला म्हणजे माझी पिरियड डिले झाला होता, त्यामुळे मला पण असं म्हणजे कन्फ्युजनच राहते ना की बा, आपल्या किटवर तर दिसत नाही आहे, पण पिरियड पण नाही आला.
पण असं करता करता मी मॅडमकडे गेली. म्हणजे मग मला 1 महिना 10 दिवस झाले, तर माझ्या म्हणजे प्रेग्नेन्सी किटवर एक हलकी पिंकिश कलरची लाईन आली. तर मग मी मॅमकडे गेली, मी मॅमला दाखवलं, तर मॅडमनी मला 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या की बा म्हणजे बाळ थोडं कधी कोणाकोणाला लेट कन्सीव्ह होते म्हणत होत्या, तर लेट दिसते. तर मग मी मॅमकडे गेली, नागलकर मॅमकडे, त्यांनी मला 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या. मग अजून 10 दिवसांनी मी चेक केलं तर ते म्हणजे जे पिंकिश कलरची लाईन होती ते डार्क झाली, पण ते पूर्णपणे डार्क नव्हती, डार्क होती पण ते पूर्णपणे नव्हती. मग मी आणखी मॅमकडे गेली. मग मॅमनी म्हटलं ठीक आहे म्हणे, तू सोनोग्राफी वगैरे कर म्हणे, नाहीतर 10 दिवसाच्या गोळ्या घे म्हणे, आपण 2 महिने झाले की सोनोग्राफी करू म्हणे. मग असे करता करता ते पण 10 दिवस माझे निघून गेले. आणि मी 10 दिवसानंतर म्हणजे 10 दिवसाच्या अगोदरच मी माझ्या ननदबाईकडे नागपूरला गेली. तर तिथे जाऊन मी चेक केलं, म्हणजे चेक करू की नाही करू. मी माझ्या सासूबाईंना सांगितलं की मॅमनी सांगितलं होतं की 10 दिवसांनी चेक करावं लागते. तर माझ्या सासूबाईंनी मला किट वगैरे आणून दिली, आम्ही चेक केलं. मग त्या किटवर माझी किट मी पॉझिटिव्ह निघाली का बा प्रेग्नेन्सी आहे. तर पॉझिटिव्ह निघाली. मग मी माझ्या सासूबाईला वगैरे सांगितलं आणि सर्वांचं म्हणजे एकदम सांगितल्याबरोबर तर घरातलं वातावरण किती खुशीचं राहते ते तर तुम्हाला माहीतच आहे. तर मी माझ्या सासूबाईंना सांगितलं, माझ्या नणदबाईला सांगितलं, माझ्या देराणीला सांगितलं आणि जे काही फॅमिलीमधले मेंबर आहेत त्यांना पण मी सांगितलं की बाबा पॉझिटिव्ह आलं आहे, आता प्रेग्नेन्सी आहेच, कन्फर्मच झालेलं आहे. असे 2-3 म्हणजे 2च दिवस गेले आणि मग आम्ही नागपूरला फिरायला गेलो. मग तिकडून आलो, मेट्रो वगैरेमध्ये फिरलो, म्हणजे अजब बंगला वगैरे मेट्रोमध्ये, आणि तिकडून आलो, स्वयंपाक वगैरे केला, जेवण केलं आणि रात्री आराम करायला केला. म्हणजे रात्र झाली, मग आम्ही झोपलो. तर माझ्या अंगावरून रात्रीची थोडी थोडी ब्लडिंग चालू झाली, थोडी थोडी ब्लडिंग चालू झाली आणि मला आता प्रेग्नेन्सी तर पॉझिटिव्ह निघाली आणि ब्लडिंग पण होत आहे, मग किती टेन्शन येणारच ना. तर मग मला खूप जास्त टेन्शन आलं. मी माझ्या सासूबाईंना सांगितलं असं असं होत आहे मला. तर माझ्या सासूबाईंना, माझ्या नणदबाईला सांगितलं, म्हणजे रात्रीपासूनच होत होतं. तर मी म्हणजे जास्त असं आपली सिच्युएशन नाही राहत ना सांगायची का बा एकदम सांगा. तर मी माझ्या सासूबाईसोबत ही गोष्ट शेअर केली आणि मग दिवस निघाला. तर आम्हाला म्हणजे नागपूरहून अमरावतीला यायचं होतं मॅमला सांगायला, तर का बा पॉझिटिव्ह निघालं पण हा हा प्रॉब्लेम होत आहे. तर आम्ही सकाळीच आवरलं वगैरे, जेवण नाश्ताच केला, म्हणजे माझ्या नणदबाईंना भाजीपोळी केली, आम्ही नाश्ता केला आणि तिथून 8 वाजता निघालो. प्रायव्हेट गाडी केली, डायरेक्ट अमरावतीला 10 वाजता आलो. मग मॅमला दाखवलं, मॅमनी पुन्हा एकदा टेस्ट केली आणि ती टेस्ट पॉझिटिव्ह निघाली होती. मग मॅमनी सांगितलं बा तू आता म्हणे फुल बेड रेस्ट घे म्हणे. तर जो मॅमनी आता मला पुन्हा बेड रेस्ट करायला सांगितलं होतं, म्हणजे पूर्ण स्ट्रिक्ट बेड रेस्ट घे म्हणे. बेड रेस्ट घ्यायला सुरुवात केली आणि मॅमनी मला एक इंजेक्शन पण दिलं होतं. पण त्याच्यात काय झालं मंडळी, 2च दिवसात माझं खूप जास्त पोट दुखायला लागलं आणि त्याच्या पोट दुखायला लागलं आणि पोट दुखल्यामुळे माझ्या पिरियडमध्ये खूप सारे गोळे वगैरे पडले आणि ते प्रेग्नेन्सी अवॉइड झाली. त्याच्यामध्ये पण मला खूप भयंकर त्रास झाला. तर असे करून मग माझे 2 वर्ष लग्नाला व्हायचंच होते. त्या मुलांचे मॅटर्निटी हॉस्पिटल आहे त्यांचं आणि ते खूपच जास्त फेमस आहे आमच्या अमरावतीमध्ये. आणि अमरावतीमध्ये फेमस असल्यामुळे मग आम्हाला असं वाटलं का बा चला आता आपल्याला प्रेग्नेन्सी पाहिजे, म्हणजे मूल बाळा पाहिजे, आता आपण सुरुवात करूया म्हणजे ट्रीटमेंट. आणि आम्ही पूर्ण ट्रीटमेंट केलं, आमचे काही चेकअप वगैरे राहते ते केलं, सोनोग्राफी केली. तर सरांनी सोनोग्राफी सांगितलं की तुला PCODचा प्रॉब्लेम आहे म्हणे, तुझे अंडे बनत नाही आहे म्हणे, त्यामुळे तू 1 महिन्याचं हे मेडिसिन खा म्हणत होते आणि 1 महिन्यांनी पुन्हा मला दाखवायला. मग तो 1 महिना मी मेडिसिन खाल्ली आणि एका महिन्याने पुन्हा मी सरांना दाखवायला गेली. तर सर म्हणत होते आता आपण म्हणे प्रेग्नेन्सीसाठी तू रेडी आहे ना म्हणे, म्हणजे तुला प्रेग्नेन्सी ठेवायची आहे ना म्हणे. तर मी म्हटलं हो सर, मला प्रेग्नेन्सी ठेवायची आहे. तर आम्ही सरांनी मग अंडे, सर म्हणत होते गोळ्यांनी काही अंडे बनणार नाही, तर तुला इंजेक्शन घ्यावे लागत ते. तर मी म्हटलं ठीक आहे, म्हणजे प्रेग्नेन्सी राहत असेल तर आपण इंजेक्शन पण घ्यायला तयार राहा, कारण की जेवढे काही अमरावतीमधले म्हणजे जे काही ओळखी पाळखीचे असणार त्यांना सर्वांना माहिती आहे की ते सर इंजेक्शन देऊनच अंड्याची वाढ करतात. तर ठीक आहे म्हटलं मी. तर सरांनी म्हटलं तू म्हणे प्रेग्नेन्सीच्या 8व्या दिवसापासून ये म्हणे, 8व्या दिवशी आपण सोनोग्राफी करू म्हणे आणि 11व्या दिवसापासून इंजेक्शन घेऊ म्हणे. मग मी 8व्या दिवशी गेली, सोनोग्राफी केली आणि 11व्या दिवशी पुन्हा गेली आणि सोनोग्राफी केली. तर सरांनी सांगितलं आता अंडे बनवायला सुरुवात होणार आहे म्हणे, तर इंजेक्शन घ्यायला येत जाय म्हणे. तर ते इंजेक्शन मी म्हणजे मी ती 4 इंजेक्शन घेतले. तर 4 इंजेक्शन एक एक 3-3 हजाराचं होतं म्हणजे माझं. तर 4 इंजेक्शन घेतले, म्हणजे 3 इंजेक्शनच राहतात ते, पण माझं 3 इंजेक्शनमध्ये अंड बनलं नव्हतं पूर्णपणे, म्हणजे जेवढं 18 mmचं अंड पाहिजे होतं तर माझं काही एवढं बनलं नव्हतं. तर मग आणखी मला एक एक्स्ट्राचं इंजेक्शन घ्यायला लागलं. तर मग ते 4 इंजेक्शन घेतले आणि एक अंड फुटाचं इंजेक्शन घेतलं मी 17व्या दिवशी, ते 1000 रुपयाचं घेतलं होतं. मग तो महिना गेला, मग म्हणजे डेट आली माझी. तर आता डेट आली तर चेक करायचा पण वेळ नाही, बस म्हणजे टाईम टू टाईम ज्या डेटला यायची, म्हणजे अगोदर तर माझी PCODमुळे डिले व्हायची, पण ह्या टाईमला मी इंजेक्शन घेतले तर तारखेच्या 2 दिवस अगोदरच माझे पिरियड्स येऊन गेलेत. मग पिरियड्स येऊन गेले तर मी पुन्हा चेकअपला आली चौथ्या दिवशी सरांकडे. मी असं करता करता मग माझे 5-7 महिने चालले गेले. मग मी एकटी घरी राहू राहू खूप बोर व्हायची, तर मी मग जॉब करायचा डिसिजन घेतला. मग मी जॉब पण केला, 2-3च महिने केला HDFC बँकमध्ये. तर त्याच्यामुळे मला मायग्रेनचा त्रास होत होता, त्याच्यामुळे मी जॉब पण सोडून दिला. मी म्हटलं उगाच माझं डोकं खूप जास्त दुखत होतं, मी म्हटलं आता काही जॉब आपल्याला करायला परवडत नाही.
कारण की ज्या गोष्टीमुळे आपल्याला त्रास होते ते गोष्ट केल्यामुळे आपल्याला म्हणजे त्रास होत असणार तर ते गोष्ट कशालाच करायची. तर मी जॉब न करण्याचा पण डिसिजन घेऊन टाकला, घेतला की बा आता आपल्याला जॉब वगैरे करायचा नाही. मग असं करता करता माझं आणखी एक वर्ष गेलं. म्हणजे मी 4 महिने ट्रीटमेंट घेतली सरांकडे, हे 6 महिने, असे एक वर्ष डबल पुन्हा गेलं. मग असे माझ्या करता करता लग्नाला 3 वर्ष झाले. मग 3 वर्ष झाले. मग जून जुलैमध्ये मला थोडंफार असा त्रास व्हायला लागला, तर मी डबल पुन्हा मॅडमकडे गेली, यवतमाळला काबरा मॅमकडे. तर मी त्यांच्याकडे गेली आणि माझा थोडाफार जो त्रास होता मी त्यांना सांगितला. तर त्यांनी मला विचारलं की बा तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले? तर मी म्हटलं मॅम माझ्या लग्नाला 3 वर्ष होऊन गेले म्हटलं, चौथं वर्ष लागलं. म्हणे मूलबाळ वगैरे आहे का? तर नाही म्हटलं, मॅम मला अजून काही मूलबाळ वगैरे नाही आहे. आणि तुमचा म्हणे विचार नाही का ठेवायचा? म्हटलं आहे म्हटलं मॅम. मी त्यांना माझी जी पूर्ण स्टोरी आहे ती मी मॅमला सांगितली. म्हणजे मॅम खूपच छान चांगल्या होत्या बोला चालायला, खूप वेळ दिला त्यांनी आणि माझी पूर्ण गोष्ट ऐकली. तर मॅम म्हणत होते आता तुला प्रेग्नन्सी वगैरे ठेवायचं का? मी म्हटलं हो मॅम, मला तर ठेवायचीच आहे प्रेग्नन्सी. आता तुम्ही म्हणणार अगं तुगं, आता माझी मी आहे विदर्भातली मुलगी, जसं मला बोलता येते मी तसंच बोलणार आहे, तर थोडंफार ॲडजस्ट करून घ्या. तर मग मॅमला सांगितलं की बा हो म्हटलं मॅम मला प्रेग्नन्सी ठेवायची आहे. तर मग मॅमनी मला गोळ्या दिल्या. मग 1 महिन्याच्या गोळ्या दिल्या, मी त्या गोळ्या घेतल्या, काही कन्सिव्ह नाही झाली. मग मी पुन्हा मॅमकडे गेली. मग मॅमकडे गेल्यानंतर मॅम म्हणत होत्याच आपण म्हणे फॉलिकल स्टडी करूया. जशी मशानकर सरांनी फॉलिकल स्टडी केली, मला वाटलं तशीच मॅम करणार आहे फॉलिकल स्टडी, म्हणजे इंजेक्शन वगैरे घेऊ. तर मी मॅमला सहजच क्वेश्चन केला की फॉलिकल स्टडीमध्ये इंजेक्शन वगैरे घ्यावे लागतात का? तर मॅमनी मला सांगितलं, त्या सरांनी म्हणे, मी म्हणजे सरांची फाईल वगैरे दाखवली मॅमला, तर त्या सरांनी म्हणे इंजेक्शननी एगची वाढ केली म्हणे, आपण म्हणे गोळ्यांनी करू म्हणे. मी म्हटलं ठीक आहे. मग मॅमनी मला गोळ्या वगैरे दिल्या एका महिन्याच्या आणि फॉलिकल स्टडीसाठी बोलवत होत्या. मग मी फॉलिकल स्टडी केली, माझी एग वगैरे छानपैकी बनायला लागली. ते आपण मंथमध्ये म्हणजे गोळ्यांनीच बनली एक, म्हणजे मला जेवढा मशानकर सरांकडे खर्च आला तेवढा कुठल्याच प्रकारचा मॅमकडे आला नाही. म्हणजे त्यांनी मला I think मला असं वाटते की त्यांनी 4-4.5 हजाराचं मला मेडिकलच दिलं होतं, म्हणजे गोळ्याच. तर 4,500च्या गोळ्या, त्याने माझ्या एगची वाढ खूप छान झाली आणि फॉलिकल स्टडी चालूच होती. तर फॉलिकल स्टडी वगैरे झाली त्यामध्ये, पण रिझल्ट काही आलाच नाही. रिझल्ट नाही आला तर मॅम मग दुसऱ्या महिन्यामध्ये मी पुन्हा चेकअपला गेली. तर ते झालं. मग आम्ही घरी आलो, मस्तपैकी शेगावला गेलो, खूप जास्त एन्जॉय केला. म्हणजे आता आपल्याला तर माहीतच आहे आपल्याला प्रेग्नन्सी राहत नाही, त्याच्यामुळे माझं असं चालणं वगैरे खूप फास्ट आहे. म्हणजे मी आरामशी आरामशी काही माझे कामं काहीच होत नाही. जे काही आहे माझं कसं आहे, वेळेत नाही झालं पाहिजे, वेळेच्या आत जास्त टाईम लावू नये, तेवढाच दिवसभर त्या कामात गुंतल्यापेक्षा लवकर वेळेच्या आत मी काम करून मोकळी होते. तर फास्टमध्ये काम वगैरे केले, आम्ही शेगावला गेलो, खूप साऱ्या रील्स बनवल्या आणि चालत फिरत तिकडून आलो, मस्त लाखनवाडीला गेलो, देवदर्शन केले. असा माझा तो महिना निघून गेला. मग मला नाही का खूप जास्त उन्हाळी लागली होती. उन्हाळी लागली तर म्हणजे खूपच जास्त त्रास होत होता. 4-5 दिवस तर खूप जास्त त्रास झाला.
की बा मला असं वाटत होतं का बा एवढा सारा हिवाळा, म्हणजे एवढी थंडी होती की भयंकर थंडी, तर थंडीत उन्हाळी लागली. तर बा आपल्या मनात तर प्रश्न येतो, काहून उन्हाळी लागली, काहून उन्हाळी लागली. मग माझा नवरा म्हणत होता मला, चल तू दवाखान्यात घेऊन जातो, तुला दवाखान्यात घेऊन जातो. मी म्हणत होती, दवाखान्यात गेलं तर मला गोळ्या देते, गोळ्या खाऊ खाऊ मला उन्हाळी लागली, लागली तर लागू दे, मी काही दवाखान्यात येत नाही. तर त्यांचा रोजच नांदा लावत होते का चल दवाखान्यात, चल दवाखान्यात. तर मग ते मला त्यांनी उन्हाळीची औषध आणून दिली, हे घे म्हणे, उन्हाळीत तू दवाखान्यात काही येत नाही म्हणे, उन्हाळीची औषधच घे म्हणे. पण मग मला असं वाटलं आता म्हणजे माझी पिरियड डिले होऊन 4-5 दिवस झाले होते, म्हणजे जशी माझी 18 तारीख होती तर 24 तारखेची गोष्ट, म्हणजे 23 तारखेला रात्री मी म्हटलं आता 18 तारीख झालीच तर 2-3 दिवस वाट पाहिलीच आपण. तर म्हटलं तुम्ही किट घेऊन या म्हटलं, आपण चेक करू, आलं तर ठीक, नाही तर उद्या दवाखान्यात चाललं जाऊ. असं त्यांनी किट आणली. मग मला रात्रीची झोपच नव्हती लागत. मला असं म्हणजे उन्हाळीचा त्रास आणि झोपही नाही यायची आणि मनात खूप सारे विचार, असं झालं तसं झालं, कसं होईन आपलं, आपल्याला जर बाळ नाही झालं तर लोक काय म्हणतील, आणि दिसतं ह्या समाजातले लोक पोरीला टिकू नाही देत, तुला असंच आहे तसंच आहे, तू अशीच करतं, तू यातला परवाई न झालं अशीन. आता राहतेच मन मागं बोलणारे किती सारे. असं म्हणत असं करता करता 4 वाजले. मग मला 4 झोपच नव्हती रात्रभर. मग 4 वाजले, 4 वाजता मग मी उठली. मी म्हटलं आता मला खूप जोरात बाथरूम आली, तर आपण चेक करूनच बघा. तर मी चेक केलं, जे म्हणजे अगोदर जे पॉझिटिव्हची लाईन येते ते लास्टला येते आणि जे निगेटिव्हची येते ते नाही, निगेटिव्हची येते ते लास्टला येते आणि जे पॉझिटिव्हची राहते ते फर्स्ट येते. तर पण म्हणजे अशी लाईन राहते ना ती. तर माझे नाही का जे पॉझिटिव्हची लाईन असते ना, आता माझ्या आता किटवर ओळखीत झालं का निगेटिव्हची लाईन लास्टला येते, फर्स्ट टाईम पॉझिटिव्ह म्हणजे लाईन तर लास्ट, पण माझी मी जशी जे चेक करायला गेली तशी माझी पॉझिटिव्हची म्हणजे ते दुसऱ्या लाईनची मी जे निगेटिव्हची लाईन राहते तिची वाटही नाही पाहिली, माझी अगोदर पॉझिटिव्हची लाईन दिसायला लागली. तर मी असं टाकल्यावर पॉझिटिव्हची लाईन आली. मी तशीच माझ्या मिस्टरांकडे पळत गेली, अहो उठा ना, अहो उठा ना, पॉझिटिव्ह लाईन आली ना, आपण आई बाबा होणार आहो ना, असं तसं. मग मी तिकडून म्हणजे एकच लाईन बघितली, मी तशीच पळत बेडरूममध्ये गेली आणि त्यांना सांगायला लागली की बा पॉझिटिव्ह लाईन आली. मग मी म्हटलं मी आईला फोन करते म्हटलं, म्हणजे माझ्या सासूबाईला. हे म्हणत होते मॅड झाली का तू, 4 वाजले ना, एवढा रात्रीचा फोन करशील, त्याला टेन्शन येईन, काय झालं काय नाही. तर मग 4:30 वाजले, माझी आई वगैरे माझ्या मामाच्या घरी गेली होती. मग मी माझ्या सासूबाई यांचं काही मी ऐकलंच नाही, यांना झोपू दिलं. पण मी 4 वाजून 10 का 15 मिनिटांनी माझ्या सासूबाईला फोन केलं. आणि त्या दिवशी माझ्या बाय चान्स माझ्या सासूबाईकडेच मोबाईल होता. तर मग माझ्या सासूबाईनं मोबाईल म्हणजे मोबाईल फोन लावल्याबरोबर दोन तीन रिंगमध्ये फोन उचलला. मी त्यांना म्हटलं आई तुम्ही आजी बनणार आहात ना, पॉझिटिव्ह लाईन आली. माझ्या सासूबाई खूपच खुश झाल्या. मग मी त्यांना डायरेक्ट व्हिडिओ कॉल केला, आई म्हटलं व्हिडिओ कॉल करा म्हटलं. तो व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करणार आहे. मी त्यांना दाखवलं, त्या खूप रडायला लागल्या. मग त्यांनी माझ्या देराणीला सांगितलं. मग मी माझ्या म्हणजे नणदबाईला फोन लावला रात्रीचा 4 वाजता, 4 वाजून 10-15 मिनिटांनी. एवढं रात्रच राहते ना, हिवाळा म्हटलं म्हणजे 7 वाजता दिवस निघते. तर त्यांना पण सांगितलं. मग सर्वजण खूप आनंदात झाले. सगळ्यांसोबत मी ही गोष्ट शेअर केली. मग सर्वांचं होतं का बा, मग माझ्या कांताई आहेत, म्हणजे माझ्या सासूबाईच्या बाई, त्यांना पण मी फोन लावून सांगितलं. मग नंतर मी त्यांच्यासंग बोलले 15, 20, 40 एक मिनिट त्यांच्यासंग बोलले. 5 वाजले. मग मी माझ्या आईला फोन केला आणि माझ्या मावशीच्या मोबाईलवर, म्हणजे माझी आई माझ्या मामाच्याकडे दिवाळीला गेली होती. मग माझ्या मावशी वगैरे सगळेजण एकत्र एकाच जागेवर होते ना, त्यामुळे मी माझ्या मावशीला फोन केला. माझ्या बहिणीला केला, तिनं उचललाच नाही. मी म्हटलं चल, म्हटलं माझ्या मावशीलाच फोन करतो म्हटलं. तर मी माझ्या मावशीला फोन केला. मावशीनं फोन म्हणजे 2-3 रिंगमध्ये उचलला, कारण की माझ्या बहिणीचा 3:30 वाजतापासून फोन चालू होता, कारण की मामाच्या घरी गेलं आणि बाप्पू ड्युटीवर गेले, मग तिला लवकरच उठावं लागते. मग तिने ताईला फोन केला, त्या जागीच होती. तर मी म्हटलं मावशी आईला फोन दे बरं म्हटलं माझ्याला. मग मी आईला फोन दिला. मी म्हटलं हॅलो आई. मग आई काय म्हणते, काय झालं, बाबू आहे काय? मी म्हटलं हो आई. म्हणजे माझ्या आईनं असं न सांगताच पहिलेच मला असं विचारलं की काय झालं, बाबू आहे का? मी म्हटलं हो. बापरे, म्हणजे मला म्हणले असंच वाटलं म्हणे की तू एवढ्या रात्रीचा फोन केला, बाबूच असणार. तर मग मी त्यांना पण सांगितलं. म्हणजे असं खूप व्हिडिओज आहे माझ्याकडे, मी तुमच्यासोबत नक्कीच तो व्हिडिओ शेअर करणार. तर मग मी असं सर्वांना सांगितलं आणि तोच आम्ही सकाळी डॉक्टरकडे गेलो. मग कन्फर्म आहे का नाही आहे, जोपर्यंत सोनोग्राफी होत नाही तोपर्यंत कन्फर्म आहे की नाही आहे, हे पण एक हेच राहते ना की बा आता किटवर तर दिसलं, पण मॅडमला दाखवायचं आहे, सोनोग्राफी करायची आहे, नंतरच आणखी कोणाला ज्याला सांगायचं आहे त्याला सांगू. पण मला सांगायचं कोणालाच नव्हतं, म्हणजे जे माझी फॅमिली आहे इकडची सासरची, माझ्या आईला. आम्ही जास्त कोणाला सांगितलंच नाही 3 महिने होईपर्यंत का बा मी प्रेग्नेंट वगैरे आहे म्हणून. तर ते झालं. मग दिवस निघाला. आम्ही सकाळीच 9:30 वाजता, म्हणजे मॅम 10:30 वाजता येते, तर आम्ही लवकरच नंबर लावून दिला, कारण की मॅमकडे खूप जास्त गर्दी राहते, 40-40 50-50 नंबर राहते आणि मॅम म्हणजे पेशंटला खूप जास्त वेळ देते. तर माझा 15वा नंबर होता आणि माझा नंबर लागला 4:30 वाजता किंवा 4 4:30च्या दरम्यान मॅमकडे नंबर लागला. आम्ही मॅमला दाखवलं म्हणजे पॉझिटिव्ह. मग मॅमला असं वाटलं का बा हिचा 1 महिना झाला, हिला पिरियड्स झाले. मॅम म्हणे आले का म्हणे पिरियड्स म्हणे. मी म्हटलं नाही. मग म्हणे, मी म्हटलं मॅम हे पॉझिटिव्ह आलं म्हटलं. तर अरे वा म्हणे, मॅम तर खूपच खुश झाला. अरे वा म्हणे, म्हणजे चमत्कारच झाला म्हणे, जसा की बा पॉझिटिव्ह आलं, एवढ्या साऱ्या कंडिशनमधून पॉझिटिव्ह येणं म्हणजे खूप अवघडच राहते ना. तर मॅम म्हणे अरे वा, तेव्हा तर चमत्कारच झाला म्हणे. मी म्हटलं हो म्हटलं मॅम. मॅम म्हणे चला ठीक आहे म्हणे, कॉंग्रॅच्युलेशन वगैरे बोलल्या. मॅमनी खूप साऱ्या 2-3 म्हणजे गोष्टी सांगितल्या मला. 15-20 मिनिट मॅमनी मला दिल्या.
त्यांनी मला सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या आणि म्हटलं, जा सरांकडे सोनोग्राफी करून घे आणि रिपोर्ट आल्यावर मला दाखवायला, त्याच्यानुसार मी तुला म्हणजे गोळ्या वगैरे लिहून देते. आणि मग मी सोनोग्राफी केली, मॅमला रिपोर्ट दाखवला आणि रिपोर्टमध्ये पण व्यवस्थित बाळ वगैरे दिसलं, म्हणजे सगळं व्यवस्थितच दिसलं. आणि मॅमनी सांगितलं मला, आता घरी जाऊन स्ट्रिक्ट बेड रेस्ट कर, कुठलंही काम करायचं नाही, फक्त बाथरूमला आणि संडासला जायचं, जेवण वगैरे सगळं बेडवरच आणि आंघोळ वगैरेच्या फसकटात पडू नको, म्हणजे तुला वाटणार का आता मी बेड रेस्ट करते तर आंघोळीला जाते असं. मॅमनी सगळ्याच गोष्टीसाठी मला मनाई केली की बा असं नाही आहे म्हणे का रोजच आंघोळ केली पाहिजे, बाथरूममध्ये आपण जाऊन बसतो म्हणे, प्रेशर येते म्हणे, तेवढा पण वेळ वाया घालायचा नाही म्हणे. 1 मिनिट, जास्तीत जास्त 5 मिनिट उभं राहाय, 2 मिनिट जास्तीत जास्त, 5 मिनिट पण नाही जास्त उभं राहायचं आणि जास्तीत जास्त लेटूनच राहायचं. तर असं करता करता माझी मग प्रेग्नन्सी जर्नीला सुरुवात झाली. आणि देवाचा चमत्कार बघा, आता देवाचा चमत्कार, मॅमनीच म्हटलं चमत्कार, कारण की होतीच ते कंडिशन का राहते का नाही राहत, होणार की नाही होणार, तर असा चमत्कार झाला. मी तिथून माझ्या प्रेग्नन्सीला सुरुवात झाली. तर हे होती माझी प्रेग्नन्सी कन्सिव्ह करायची जर्नी, म्हणजे किती वेळ गेला, काय झालं काय नाही ते तुम्ही तुम्हाला सगळं शेअर केलं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर जर तुम्हाला माझी याच्यानंतर आता प्रेग्नन्सी कन्सिव्ह करायची जर्नी तर मी सांगितली कन्सिव्ह करताना मला काय अडचणी आल्या, काय झालं माझ्यासोबत. पण यापुढे माझी प्रेग्नन्सी जर्नी म्हणजे मी प्रेग्नन्सी कन्सिव्ह केल्यावर माझं रुटीन ते जर तुम्हाला ऐकायचं असेल ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि मी ते पण तुमच्यासोबत शेअर करणार. म्हणजे 2-3 दिवसाच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेच माझी प्रेग्नन्सी जर्नी. आणि म्हणजे माझं प्रेग्नेंट राहिल्यापासून मी म्हणजे डिलिव्हरीपर्यंत माझ्यासोबत काय काय घडलं, मी कोणत्या कोणत्या गोष्टीच्या म्हणजे नियम पालन असते ना का बा हे करू नको, इथं जाऊ नको, तिथं नको जाऊ, आणि बेड रेस्ट करताना काय काय कंडिशन होत्या माझ्या, मला म्हणजे बेड रेस्ट कसा खूप अवघडच झालं माझं, त्या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि आपल्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. तर thank you मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा.